नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर खूप ठिकाणी जोरदार पावसाला राज्यात सुरुवात झालेली आहे. त्यातली त्यात जे आहे ते पुणे साताऱ्याच्या भागात मुसळधार पाऊस झालेला आहे, सध्या देखील चालू आहे. काही ठिकाणी जे आहे ते खूप भयंकर पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ देखील पाठवलेले आहेत. तसेच जर पाहायला गेलं आता कोणत्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे सविस्तर अपडेट तुम्हाला याच व्हिडिओत पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीयेत. तर चला आता पाहूयात सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं तर पुणे, जेजुरी, बारामती, सातारा, वडूज, कराड, विटा या भागात मुसळधार पावसासाठी पोषक वातावरण आहे. कोल्हापूर, सांगलीचा भाग पाहायला मिळत आहे, त्यातली त्यात खूपच मुसळधार स्वरूपाचा पाऊस आहे. तसेच जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो आता एकंदरीत इकडे जुन्नर खेडचा भाग आहे, दौंडचा भाग आहे. हा पाऊस जे आहे ते आता करमाळा, इंदापूर, बार्शीपर्यंत येणार आहे. पेठचा काय भाग असेल पंढरपूरपर्यंत याचं आगमन आहे. तसेच अहिल्यादेवीनगर, पैठण, श्रीरामपूरपर्यंत हा पाऊस येऊ शकतो. श्रीरामपूरला थोडासा जोर कमी राहील. तसेच आता पाहायला गेलं तर बीड, केज, परळी, पेठ, लातूर, अहमदपूर या भागामध्ये देखील पावसाला पोषक वातावरण तयार होत आहे. माजलगावच्या भागामध्ये देखील पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, विजांचा कडकडाट जास्त राहणार आहे. तसेच पाहायला गेलं तर विदर्भ, पूर्व विदर्भातील चंद्रपूर, नागपूरच्या भागात, इकडे अमरावती, अकोल्याच्या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण राहील. संभाजीनगरमध्ये देखील जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच परिस्थिती नाशिक, नंदुरबारकडे देखील आपल्याला दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एकंदरीत काळजी घ्यावी. आता सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप मुसळधार पाऊस पाहायला मिळत आहे. हा पाऊस नंतर हा मराठवाडा नंतर विदर्भाकडे सरकण्याची शक्यता आहे. आता जर पाहायला गेलं तर चिपळूणच्या भागात मुसळधार पाऊस झालेला आहे. सातारा जिल्ह्यात खूप ठिकाणी मुसळधार पावसाची हजेरी लागली आहे. लोणार, फलटण, बारामती, वाईचा भाग आहे, सासवड, पुण्याचा भाग आहे, मुसळधार पाऊस झालेला आहे. तसेच लवासा या ठिकाणी सध्या पाऊस देखील चालू आहे. दौंड, शिरागोंडा या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस सुरू आहे. याचे आगमन मराठवाड्याकडे आता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.